फायनली आज आजी गावाला जाणार होत्या, त्यामुळे कॉलेज सुटल्यानंतर आम्ही बस स्टँडवरती थांबलो. आम्ही स्टँडवर थांबलोय. सगळे बघते तिकडे इकडे. अकलूज चालूच आहे.
काढ की.
तू ठेवशील का आज? चल. आकी.
चला अण्णा इथं.
अनुष्का, चला.
मावशी पण चालल्यात काय? हाय म्हणा, बाय म्हणा, बाय.
प्लॅटफॉर्म क्रमांक 1च्या समोर लावलेली फोर व्हीलर गाडी, इको गाडी पाठीमागे.
आजी, आजी, बाय बाय. बाय बाबा, बाय बाय.
Bye bye.
आजी आणि बाबांना दोघांना बाय बाय करून आम्ही बसमध्ये चढतो. घरी आल्यानंतर मला चालवायची होती BMW आणि इथे आमची तनू पण म्हणत होती की मला पण बसायचे, मला पण बसायचे.
स्टँड माग घे, स्टँड स्टँड.
नाही पडत. हा, थांबा थांबा एकदा.
हळूहळू.
ती बसले.
हे राहू दे, राहू दे.
का तनुला बोलव ना.
इकडे ये. चल चल.
म्हण की. जा ना बाळा, जा तिकडं.
बोला.
जा की तनू, जा.